आणि सर्वात महत्त्वाचं, याला प्राइस ॲक्शनचा बेस होता. तर प्राइस ॲक्शनचा विचार केल्यानंतर put call ratio काय सांगतोय ते ठरवून मी एक छोटासा एक चार ते पाच मिनिटाचा scalping trade जो तो घेतलेला आहे. आपण एक्झॅक्टली बॉटमला रिव्हर्सल जो तो पकडलेला आहे तसं विचार केला तर तर अगदी सिम्पल लॉजिक आहे, तुम्ही सुद्धा हे करू शकता. रेग्युलरली आपण हे चेंज इन open interest आणि टोटल open interest याचे चार्ट जे बघितले पाहिजे. पीसीआर पण बघायची नंतर गरज पडत नाही फारशी आपल्याला. नमस्कार मित्रांनो, share market marathi च्या आणखी एका छोट्याशा trading च्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवर put call ratio याच्याबद्दल माहिती घेतलेली आहे, त्यासोबतच चेंज इन open interest याच्याबद्दल सुद्धा माहिती घेतलेली आहे आणि त्याच्यावर दोन तीन व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. त्यामध्ये काही कॉमेंट होत्या की सर live trading करून दाखवा, तर त्या दृष्टिकोनातून एक सिम्पल छोटासा scalping trade जो आहे तो आज घेतलेला आहे. हा जो आहे तो paper trade आहे, परंतु trading करताना मी काय विचार केला, पुट कॉल रेशोचा काय वापर केला, चेंज इन ओपन इंटरेस्टचा काय वापर केला, तर ह्याच्याबद्दल थोडक्यात सांगणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, याला प्राइस ॲक्शनचा बेस होता. तर प्राइस ॲक्शनचा विचार केल्यानंतर put call ratio काय सांगतोय ते ठरवून मी एक छोटासा एक चार ते पाच मिनिटाचा scalping trade जो आहे तो घेतलेला आहे. सुरुवातीला आपण price action काय होते ते बघूयात. हे बघा, या ठिकाणी हे आपण डेली टाइम फ्रेमवर काही ट्रेंड लाईन्स ज्या आहेत त्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर एक तासाच्या टाइम फ्रेममध्ये आलेलो आहे. एक तासाच्या टाइम फ्रेममध्ये आपल्याला ही एक वरून येणारी ट्रेंड लाईन जी आहे ती दिसते मोठ्या टाइम फ्रेममध्ये, आणि ही एक ट्रेंड लाईन जी ती आज सकाळी मी टाकली होती. आता आपल्याला ह्या ठिकाणी काय दिसतंय तर मोठ्या टाइम फ्रेममध्ये आपल्याला हे एक कन्सॉलिडेशन तयार होताना दिसतंय. ह्या ठिकाणी सुद्धा एक कन्सॉलिडेशन, एक ट्रायंगल सारखं कन्सॉलिडेशन जे आपल्याला दिसतंय. सकाळी जे आहे ते मी trade जो आहे तो कोणत्या कॅन्डलला घेतला तो तुम्हाला या ठिकाणी दिसेल. trade जो आहे तो दहा वाजून सदोतीस मिनिटांनी घेतलेला आहे. चोवीस सातशेची कॉल म्हणजे ही ॲट the money call होती आणि ही पण ॲट the money put होती. कॉल जी आहे ती बाय केलेली आहे आणि पुट जी आहे ती सेल केलेली आहे. म्हणजे माझं प्रेडिक्शन होतं की शॉर्ट टर्ममध्ये Nifty जो आहे तो वरती जाईल. तर हे मी अझम्पशन का केलं, ह्या ठिकाणून स्टॉकची प्राइस जी ती वर चाललेली होती, इथे एक सपोर्ट लेवल सारखं दिसत होतं. त्यानंतर ही कॅन्डल जी आहे ही price action बघा, खाली येतोय स्टॉकची प्राइस आणि ह्या इथे एक हॅमर तयार झाला, रेड हॅमर, तो आहे दहा वाजून तीस मिनिटाचा. आणि मी ह्या कॅन्डलमध्ये हा प्राइस जी आहे ती खाली असताना ह्या ठिकाणी कुठेतरी trade जो आहे तो एंट्री घेतलेला आहे आणि एंड होताना दहा वाजून चाळीस मिनिटांपर्यंत ह्या इथं पुन्हा एक ग्रीन हॅमर जो आहे तो बनलेला आहे. तर माझी एंट्री जी ती बरोबर पडलेली होती. आता ही का विचार केला मी असं घ्यायचा, तर तुम्ही बघाल दहा वाजून पस्तीस मिनिटांनी पी सी आर जो होता तो एकच्या जवळ होता. पी सी आर एकच्या जवळ असताना स्टॉकची मुवमेंट साईडवेज असते, मार्केट साईडवेज असतं. त्यासोबतच सकाळच्या वेळेला पुटचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो वाढला होता, कॉलचाही वाढत होता, परंतु तेवढा काही वाढलेला नव्हता आजच्या दिवसाला चेंज इन open interest. आणि टोटल ओपन इंटरेस्ट जो आहे कॉलचा ओपन इंटरेस्टच जास्त होता, परंतु पुटचा ओपन इंटरेस्ट हा वाढत होता. त्याच्यामुळे थोडंसं मार्केट जे ते वरची एक एक दोन कॅन्डल तरी देईल असं अपेक्षा होती. किंवा फिफ्टीन मिनिटच्या टाइम फ्रेममध्ये जर कधी बघितलं आपण ह्या ठिकाणी तर ह्या ठिकाणावरून एक सपोर्ट घेऊन वरती चाललेला होता आणि तो ह्या वरच्या ट्रेंड लाईनपर्यंत जाईल आणि कन्सॉलिडेशन करेल ह्या नॅरो रेंजमध्ये ह्या त्रिकोणाच्या कोणापर्यंत कन्सॉलिडेशन होईल असं अपेक्षा होती, म्हणून हा वरती जाईल, त्याच्यामुळे मी डायरेक्शन ठरवलेली होती. बरोबर त्याच पद्धतीने बुलिश साईडचे छोटे trade घेतले. दहा सदोतीसला मी trade टाकला आणि दहा चाळीसला जो आहे तो एक्झिट केला. आणि हे जे आहे ते निओटा नावाचं ॲप आहे, पेपर trading चं ॲप आहे. तर ह्याच्यामध्ये बघा अकराशे रुपये profit जे दिसायला लागलं होतं. पूर्वी होता माझ्याकडे हा प्रो प्लॅन होता, परंतु मी आता सध्या काही वापरत नाही आहे, त्याच्यामुळे फ्री प्लॅनमध्येच हे दाखवलेलं आहे. आणि हा डाटा लेट असतो. चार्टही बघत होतो मी पुटचा आणि कॉलचा. तर ही कॉलची जी ती माझी एक्झिक्यूट झालेली ऑर्डर जी ती एकशे सदोतीस आहे, परंतु ज्यावेळी मी एक्झिक्यूट केली त्यावेळेस एकशे बेचाळीस होती. म्हणजे एक फास्ट मुवमेंट जी ती मिळून गेली होती आणि चांगलं. परंतु ह्या ठिकाणी डाटा लेट असल्यामुळे, डाटा is delayed delayed असल्यामुळे मला ह्या ठिकाणी कमी profit दिसत होतं, परंतु मी ते त्या चार्टनुसार जे ते profit जे ते बुक केलेलं होतं. एक एकच लॉट घेतलेला होता आणि एक लॉट बाय केला होता आणि एक लॉट जो तो सेल केलेला होता पुटचा. तर अशा पद्धतीने हे अकराशे रुपयाचा छोटासा scalping trade जो आहे तो आपल्या यामध्ये झालेला आहे. त्याच्यानंतर पुढे काय झालं बघा, पुटचा ओपन इंटरेस्ट जो तो वाढतच होता आणि एक्झॅक्टली ह्या ठिकाणी जे आहे कॉलचा ओपन इंटरेस्ट कमी झाला, त्याच्यामुळे ह्या ठिकाणी पण टोटल ओपन इंटरेस्टमध्ये पण तेच झालं. हे थोडंसं उशिरा झालं, परंतु ह्या ठिकाणावरून रिव्हर्सल जे आहे म्हणजे पुटचा कॉलचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो कमी व्हायला लागलेला होता आणि इथून पुटचा ओपन इंटरेस्ट वाढायला लागला होता. त्याच्यामुळे प्राइस जी आहे ती आपण वन पाच पाच मिनिटामध्ये बघू. ह्या ठिकाणावरून अशी छोटीशी रॅली जी आहे ती मार्केटने दिली. आता scalping ट्रेडच मी का घेतला, तर उद्याच्या दिवशी एक्सपायरी आहे, प्रीमियम जो आहे तो डीके होतो फास्ट, त्याच्यामुळे मी scalping ट्रेडच घेतला आणि मला बाहेर जायचं होतं, त्याच्यामुळे मी छोटासा एक दोन तीन मिनिटाचा trade घेतला. पुट मी सेल करून ठेवलेली होती, कारण की मला असं वाटत होतं की जर समजा कन्सॉलिडेशन झालं तर त्याच्यात तरी पैसे होतील, याच्यातला प्रीमियम जर डीके झाला तर, आणि एक एकच लॉट होता, त्याच्यामुळे खूप काही रिस्क नव्हती. paper trade जरी असला तरी रिस्क आपल्या मनात जी ते आपण ठेवली पाहिजे. साईडवेज मुवमेंट झाली असती पुट सेलमध्ये profit झालं असतं, परंतु तोही मी बाहेर बाहेर जायचं म्हणून काढून टाकला. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण पी सी आर आणि चेंज इन ओपन इंटरेस्ट या दोघांचा वापर करून प्लस price action सपोर्ट करते का, हे बघा हे दोन हॅमर जे ते खूप महत्वाचे होते, रिव्हर्सल दाखवतील असे होते. आणि हे पण दोन जे डोजी टाईप कॅन्डल होते ह्या पण खूप सिग्निफिकंट असतात. अशा पण कॅन्डल जे आहेत त्या आपल्याला चांगल्या सिग्नल रिव्हर्सलचा सिग्नल जो आहे तो देतात. आपण एक्झॅक्टली बॉटमला रिव्हर्सल जो आहे तो पकडलेला आहे तसं विचार केला तर तर अगदी सिम्पल लॉजिक आहे, तुम्ही सुद्धा हे करू शकता. रेग्युलरली आपण हे चेंज इन ओपन इंटरेस्ट आणि टोटल ओपन इंटरेस्ट याचे चार्ट जे ते बघितले पाहिजे. पी सी आर पण बघायची नंतर गरज पडत नाही फारशी आपल्याला. हे जे बार्स आहेत याच्यावरूनच लगेच कळतं की पी सी आर एकच्या वरती असेल की एकच्या खाली असेल किंवा याच्यातलं अंतर किती असेल. तर चेंज इन ओपन इंटरेस्ट आजच्या दिवशी काय होतंय आणि टोटल ओपन इंटरेस्ट याच्यामुळे जे आपल्याला पूर्ण पिक्चर जे ते कळून जातं की मार्केटची डायरेक्शन साधारणतः काय असू शकेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, आपल्या शेअर मार्केट शिकणाऱ्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तुम्ही आज काय trade केलं त्याच्याबद्दल खाली कॉमेंटमध्ये कॉमेंट करू शकता. धन्यवाद.